नमस्कार. आता भूमी ही खूप रडत असते आणि आता पारितोषला ही गोष्ट कळते की आकाशचा ॲक्सिडेंट झाला आहे, म्हणून आता आकाशला भेटण्यासाठी पारितोष हॉस्पिटलमध्ये येतो आणि भूमी रडत असते. पारितोष भूमीजवळ जातो आणि भूमीला विचारतो, भूमी काय झालं? भूमी म्हणते, पारितोष अरे आकाश आकाश कोमात आहे आणि जे डॉक्टर आकाशला उपचार करणार आहेत ते डॉक्टर यायला तयार नाही आहेत. तेव्हा पारितोष म्हणतो, काय त्या डॉक्टरांचं नाव? तेव्हा भूमी म्हणते, डॉक्टर संकर्षण अधिकारी. मी त्यांच्या एवढ्या गयावया केल्या, त्यांना हातापाया पडले, पदर पसरला, पण ते यायला तयारच नाही आहेत. ते म्हणतात, मी माझी डॉक्टरकी सोडेन पण मी तुझ्या नवऱ्याचा जीव वाचवणार नाही, कारण तुझा नवरा गुन्हेगार आहे. तुझ्या नवऱ्याने माझ्या बायकोला मारलं आहे, माझ्या बायकोचा ॲक्सिडेंट केला आहे, त्यामुळे मी त्याला शिक्षा कशी होईल जास्तीत जास्त हे बघणार, मी त्याचा जीव नाही वाचवणार. तेव्हा पारितोष म्हणतो, ठीक आहे, एकदा जाऊन मी त्यांच्याशी बोलतो. आता पारितोष डॉक्टर संकर्षण अधिकारीकडे येतो आणि म्हणतो, नमस्कार, मी पारितोष, आकाशचा मित्र. प्लीज माझा जी मित्राचा जीव संकटात आहे, त्याला तुमची गरज आहे. प्लीज माझ्या मित्राचा जीव वाचवा, काही करा, मी तुमच्यापुढे हात जोडतो, प्लीज माझ्या मित्राचा जीव वाचवा. मी मान्य करतो त्या त्याच्यामुळे तुमच्या बायकोचा जीव गेला आहे, ॲक्सिडेंटच मोठा झाला, पण यात आकाशची काही चूक नाही आहे, कारण आकाशच्या गाडीची ब्रेक कोणीतरी आधीच फेल केले होते हे त्यालासुद्धा माहीत नव्हतं आणि तो न केलेल्या गुन्ह्याची आता शिक्षा भोगतोय. तुम्ही विचार करा डॉक्टर साहेब, तुमची बायको गेली आहे, हा जिवंत आहे, मग याच्या बायकोला किती त्रास होत असेल. जिवंत माणसाला वाचवणं हे तुमचं कर्तव्य आहे ना, की गेलेल्या माणसाचं दुःख करत बसणं. आता तुम्ही डॉक्टर आहात, डॉक्टर की तुम्ही शिकला आहात, त्यामुळे माणसांना वाचवणं हे तुमचं कर्तव्य आहे. परम कर्तव्य समजून तुम्ही त्यांना वाचवलं पाहिजे, त्यांचा जीव तुम्ही वाचवायलाच पाहिजे डॉक्टर. जर तुम्ही आकाशचा जीव वाचवलास तरच तुमच्या बायकोच्या आत्म्याला शांती मिळेल असं मला वाटतंय. प्लीज, यात आकाशची काही चूक नाही आहे. आता पोलीस केस होईल, कारण जेव्हा कळेल त्या गाडीचे ब्रेक कोणीतरी दुसऱ्यानेच फेल केले होते तेव्हा तुम्हाला समजेल की यात आकाशची काही चूक नाही आहे. फक्त त्याच्या हातात शेवटचे काही तास उरले आहेत. प्लीज डॉक्टर, चला चला डॉक्टर, असं करू नका. तुमची बायको जिवंत असती तर तिलासुद्धा आवडलं नसतं. प्लीज चला. आता पारितोष हा खूप काही संकर्षण अधिकारीला बोलतो आणि शेवटी संकर्षण अधिकारी बोलतो, ठीक आहे चला, मी येतो, मी वाचवेन तुमच्या मित्राचा जीव. आणि आता ते ऐकून पारितोषला खूप बरं वाटतं. पारितोष म्हणतो चला. आणि आता पारितोष डॉक्टर संकर्षण अधिकारीला घेऊन हॉस्पिटलमध्ये येतो. आता डॉक्टर संकर्षण अधिकारीला हॉस्पिटलमध्ये बघून भूमीला बरं वाटतं की आता माझा आकाश वाचणार. शेवटी हे डॉक्टर आले, पारितोषमुळे आले, पारितोषने या डॉक्टरांना आणलंच. आता तो आल्या आल्या लगेच आकाशच्या रूममध्ये जातो आणि आकाशवर ट्रीटमेंट चालू करायला सुरुवात करतो. तर इकडे आता भूमी पारितोषचे आभार मानते. शेवटी पारितोष हा आपल्या मित्रासाठी धावून आला. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.